नमस्कार, मी विजय पिसाळ. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर आपण वेगवेगळ्या मतदारसंघाचा त्या ठिकाणी आढावा घेत आहोत आणि आज आपण शिरूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. तर शिरूर लोकसभा मतदारसंघात अं, जे सहा विधानसभा मतदारसंघ येतात, त्या सहा विधानसभा मतदारसंघात दोन्ही उमेदवारांना किती मतं मिळाली आणि अं, त्या ठिकाणची काय परिस्थिती राहिली हे थोडक्यात आपण जाणून घेऊ. तर पहिला विधानसभा मतदारसंघ आहे शिरूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारा जुन्नर विधानसभा मतदारसंघ. जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांना छप्पन हजार सातशे सव्वीस मतं मिळाली, तर डॉक्टर अमोल कोल्हे यांना एक लाख आठ हजार एकशे एकोणीस मतं मिळाली. दुसरा शिरूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारा विधानसभेचा मतदारसंघ आहे आंबेगाव. आंबेगाव हा दिलीप वळसे पाटील यांचा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये आढळराव पाटील यांना ब्याऐंशी हजार एकोणीस मतं मिळाली, तर डॉक्टर अमोल कोल्हे यांना त्र्याण्णव हजार तीनशे सत्याऐंशी मतं मिळाली. तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे खेड आळंदी. या मतदारसंघामध्ये अजित पवार गटाचे दिलीप मोहिते हे आमदार आहेत. त्या ठिकाणी आढळराव पाटील यांना सत्तर हजार दोनशे शहाऐंशी मतं मिळाली, तर डॉक्टर अमोल कोल्हे यांना एक लाख सोळा हजार पाचशे एकोणपन्नास इतकी मतं मिळाली. चौथा मतदारसंघ आहे हडपसर. या ठिकाणी चेतन तुपे हे अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि त्या ठिकाणी डॉक्टर शिवाजीराव आढळराव पाटील यांना एक लाख वीस हजार चारशे एकोणतीस मतं मिळाली, तर डॉक्टर अमोल कोल्हे यांना एक लाख तेहतीस हजार आठशे अठरा मतं मिळाली. आणि पाचवा मतदारसंघ आहे शिरूर. शिरूर मतदारसंघ विधानसभा मतदारसंघातून आढळराव पाटील यांना एक लाख दोनशे त्र्याऐंशी मतं मिळाली, तर डॉक्टर अमोल कोल्हे यांना एक लाख अठ्ठावीस हजार बहात्तर मतं मिळाली. आणि सहावा मतदारसंघ आहे भोसरी. भोसरीमध्ये भोसरीमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांना एक लाख सत्तावीस हजार तीनशे पंच्याहत्तर मतं मिळाली, तर या एकाच मतदारसंघामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांना त्यांच्यापेक्षा कमी म्हणजे एक लाख सतरा हजार आठशे तेवीस मतं मिळाली. आणि टपाली मतामध्ये आढळराव पाटील यांना सहाशे तीन मतं मिळाली, तर डॉक्टर अमोल कोल्हे यांना नऊशे चोवीस मतं मिळाली. तर या शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विचार करता महायुतीचे जवळपास सगळे आमदार असताना डॉक्टर अमोल कोल्हे हे मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले आणि विशेषतः अजित पवार गटाचे त्या ठिकाणी पाच आमदार आहेत आणि एकच आमदार हा भारतीय जनता पक्षाचा भोसरीचा आहे. तर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या आमदारानं आढळराव पाटलांना मताधिक्य दिलं, परंतु अजित पवार गटात असलेल्या एकाही आमदारानं आढळराव पाटील यांना मताधिक्य दिलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत नाही. तर याचाच अर्थ की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जे आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघात डॉक्टर अमोल कोल्हे यांना चांगलं मताधिक्य मिळालं. मग यामध्ये दोन फॅक्टर आहेत. एक तर त्या मतदारसंघातील जनता ही पवार साहेबावर प्रेम करते आणि लोकांना अजित पवारांचं बंड आवडलेलं नसावं, या दोन कारणामुळं डॉक्टर अमोल कोल्हे हे मोठ्या मताधिक्यानं विजयी झाल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. तर तुम्हाला काय वाटतं, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे यांना जी मतं मिळाली किंवा जो त्यांचा मोठ्या मताधिक्यानं विजय झाला तो विजय अजित पवारांच्या आमदारांनी आढळराव पाटलांचं काम न केल्यामुळं झाला की पवार साहेबांची त्या मतदारसंघात सहानुभूतीची लाट निर्माण झाली आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांचा विजय झाला, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.